नमस्कार, मी विजय राऊत, कोकण वैभवमध्ये आपलं स्वागत आहे. कौल महाराष्ट्राचा, kalyan लोकसभेचा नव्हे रेल्वेच्या प्रश्नांचा. आज याच विषयावरती आपण बोलणार आहोत, कारण kalyan Lok Sabha अंतर्गत असलेल्या रेल्वेच्या प्रश्नांच्या संदर्भात आपण एक सर्वे केला होता आणि त्या सर्वेचा रिपोर्ट आपल्याकडे आलेला आहे. ओपिनियन पोल काय म्हणतोय ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी त्याची पार्श्वभूमी आपण पाहूया. kalyan म्हणजे मुंबईचं प्रवेशद्वार, मात्र मुंबई ठाण्याच्या तुलनेत kalyan मतदारसंघाला कायमच सापत्न वागणूक दिली गेली आहे. ठाण्यापलीकडे दिव्याचा पुढचा भाग म्हणजेच kalyan dombivli ते कर्जत कसारा हा कायम दुर्लक्षित राहिला आहे. 2009मध्ये जुन्या ठाणे लोकसभा मतदारसंघाचा ठाणे आणि kalyan असे दोन लोकसभा मतदारसंघ झाले. kalyan मतदारसंघ झाला, मात्र या मतदारसंघाला स्थानिक खासदार मिळाला नाही. मतदारसंघ kalyan आणि खासदार ठाण्याचे झाले. असो, यावर आपण पुन्हा केव्हा तरी बोलू. उपनगरी लोकल सेवा ही तर मुंबई उपनगरांची प्रवासी वाहिनी म्हटली जाते. मुंबई, ठाणे, नवी मुंबई परिसरात नोकरी व्यवसायासाठी जाणारे चाकरमानी हे लोकल सेवेवरच अवलंबून असतात. मध्य रेल्वे मार्गावर सकाळ, दुपार, संध्याकाळ केव्हाही कायम प्रवाशांची गर्दी असते. मात्र त्या तुलनेत लोकल सेवेत सुधारणा व्हावी असे प्रयत्न झाल्याचे दिसत नाही. मुंबईत रेल्वेला पर्यायी अशी बेस्ट बसेस सेवा आहे, त्यानंतर मेट्रोची सेवा झाली आहे. मात्र ठाण्याच्या पलीकडील असणाऱ्या दिवा, dombivli, kalyan, Titwala, Ulhasnagar, Ambernath, Badlapur ते अगदी कर्जत कसारापर्यंतच्या प्रवाशांसाठी कोणतीच पर्यायी अशी व्यवस्था गेल्या 10 वर्षात निर्माण केली गेली नाही. वास्तविक किमान kalyan ते दादरपर्यंत मध्य रेल्वेला समांतर अशी मेट्रो सेवा झाली असती तर मध्य रेल्वेवरील ताण नक्कीच कमी झाला असता. मात्र बिल्डर लॉबीच्या भल्यासाठी मेट्रो मार्ग तयार केले जात असल्याचा आरोप जो केला जातो तो आता खरा वाटू लागतोय. या सर्व पार्श्वभूमीवर सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं याचा मागोवा घेण्यासाठी सत्कर्म फाउंडेशन व kokan vaibhav यांच्या वतीने हा ऑनलाईन सर्वे करण्यात आला होता. या सर्वेत सहभागी झालेल्या नागरिकांचे सर्वप्रथम आभार. या सर्वेचा कल आम्ही kokan vaibhav यूट्यूबवर चॅनलवर दाखवणार असल्याचं सांगितलं होतं, त्यानुसार आज या सर्वेचा कल दाखवणार आहोत. चला तर मग पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून जनतेचा हा ओपिनियन पोल.
सर्वप्रथम पहिला प्रश्न आहे, आपण राहत असलेला विभाग, म्हणजेच या सर्वेमध्ये ज्या विभागातील नागरिकांनी सहभाग घेतला आहे त्यांची आपण टक्केवारी सांगणार आहोत. अ कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्र 2% लोकांनी सहभाग घेतला आहे. ब कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र 15.5% लोकांनी सहभाग घेतला आहे. क dombivli विधानसभा क्षेत्र 62.9% लोकांनी सहभाग घेतला आहे. ड कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र 17.5% लोकांनी सहभाग घेतला आहे आणि एफ अंबरनाथ विधानसभा क्षेत्र 2.1% लोकांनी सहभाग घेतला आहे आणि उल्हासनगरमध्ये अत्यंत कमी प्रतिसाद मिळाला आहे. आता पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपलं वय म्हणजेच या सर्वेमध्ये सहभागी होणारे जे नागरिक आहेत ते कोणत्या वयोगटातील आहेत, त्यांचं प्रमाण काय आहे हे आपण आता सांगणार आहोत. अ 18 ते 35 वयोगटातील 14.4%, ब 35 ते 60 वयोगटातील 70.1% आणि क 60पेक्षा अधिक वयोगटातील 15.5%. पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. या सर्वेत सहभागी झालेल्या पुरुष आणि स्त्रियांची वर्गवारी पाहूया टक्केवारीमध्ये. अ पुरुष 93.8% आणि ब स्त्रिया 6.2%. पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. रेल्वेच्या 5व्या आणि 6व्या रेल्वे लाईनमुळे खरोखरच प्रवाशांची गर्दी कमी होऊन दिलासा मिळाला आहे असे आपल्याला वाटतं का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 28.9%, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 62.9% आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 8.2%. याचा अर्थ कल्याण लोकसभा मतदारसंघातील सर्वाधिक 62.9% नागरिक प्रवाशांचं असं म्हणतात की 5वी आणि 6वी लाईन झाली तरी गर्दी कमी झालेली दिसत नाही, त्यामुळे एका अर्थाने प्रवासी नाराज असल्याचं दिसतंय. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 5व्या आणि 6व्या रेल्वे लाईनमुळे ठाण्यापलीकडील dombivli, kalyan, उल्हासनगर, अंबरनाथ आदी भागातील चाकरमानी मंडळांसाठी जादा लोकल मिळाले आहेत का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 21.6%, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 71.1% आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 7.2%. याचा अर्थ 5वी आणि 6वी लाईन झाल्यामुळे जादा लोकल मिळायला हव्या होत्या त्या मिळाल्याच नाहीत असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 71.1%.
यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. सर्वसाधारण लोकलला AC डबे जोडण्यात यावेत ही प्रवाशांची मागणी योग्य वाटते का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण 84.5%, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 13.4% आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 2.1%. याचा अर्थ संपूर्ण AC local न चालविता सर्वसाधारण लोकलला AC डबे जोडण्यात यावेत अशी जवळपास 84.5% नागरिकांची म्हणजे प्रवाशांची मागणी आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कल्याण टर्मिनस किंवा कल्याण यार्ड रिमोल्डिंग करण्याची घोषणा करण्यात आली होती, मात्र गेल्या 10 वर्षात त्यामध्ये फारशी प्रगती झाली नाही असं आपल्याला वाटतं का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 69.1%, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 26.8% आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 4.1%. याचा अर्थ कल्याण टर्मिनस असो वा कल्याण यार्ड रिमोल्डिंग प्रकल्प असो, यामध्ये गेल्या 10 वर्षात फारशी काही प्रगती झालेली दिसत नाही असं जवळपास 70% लोकांचं म्हणणं आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. मध्य रेल्वे मार्गावरील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी परराज्यात जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या कल्याण स्थानकातून सोडण्यात याव्यात ही चाकरमान्यांची मागणी योग्य वाटते का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 85.6%, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 11.3% आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 3.1%. याचा अर्थ मुंबईहून सुटणाऱ्या लांब पल्ल्यांच्या गाड्यांमुळे लोकल सेवेला विलंब होतो, लोकलला गर्दी होते, त्यामुळे लोकल ह्या व्यवस्थित वेळेवर चालवल्या जाव्यात यासाठी लांब पल्ल्याच्या ज्या मुंबईवरून गाड्या सुटतात त्या कल्याण स्थानकातून सोडण्यात यावा अशी जवळपास 85.6% नागरिकांची मागणी आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. दिवा वसई, वसई पनवेल, वसई रोहा या मार्गावर उपनगरी लोकल चालवण्याच्या मागणीकडे दुर्लक्ष होत असल्याने प्रवासी नाराज आहेत असं वाटतं का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 88.7%, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 6.1% आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 5.2%. याचा अर्थ की ही मागणी सर्वाधिक आहे, 88.7% लोकांची ही मागणी दिसते, परंतु या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आलं आहे.
यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. दिवा जंक्शन रेल्वे स्थानकात कोकण रेल्वे मार्गावर जाणाऱ्या सर्व गाड्यांना नियमित थांबा देण्यात यावा अशी प्रवाशांची मागणी असताना रेल्वे प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहे असे आपल्याला वाटतं का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 91.8%, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 5.2% आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 3%. याचा अर्थ दिवा जंक्शन रेल्वे स्थानकात कोकण रेल्वे मार्गावर जाणाऱ्या सर्व गाड्यांना नियमित थांबा देण्यात यावा अशी जवळपास 92% नागरिकांची म्हणजे बहुसंख्य नागरिकांची मागणी आहे, मात्र याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. दिवा येथील लोकसंख्या वाढली असल्याने मुंबई दिवा, दिवा मुंबई अशी लोकल सेवा सुरू करण्यात यावी अशी दिवा येथील जनतेची मागणी आहे, मात्र त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचं दिसतंय, हे खरं आहे का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 84.5%, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 8.2% आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 7.2%. याचा अर्थ दिवा स्थानकातून दिवा मुंबई, मुंबई दिवा लोकल सोडण्यात यावी अशी जनतेची मागणी आहे, मात्र त्या मागणीकडे सुद्धा दुर्लक्ष केलं जात आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कल्याण वाशी, कल्याण पनवेल अशी थेट रेल्वे लोकल सेवा सुरू करण्याची घोषणा करण्यात आली होती, मात्र यातील अडथळे दूर करण्यास सत्ताधारी आणि प्रशासनाला अपयश आलं आहे असं वाटतं का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 88.7%, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 7.2% आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 4.1%. याचा अर्थ कल्याण ते वाशी वा पनवेल मार्ग वेळेत पूर्ण व्हावा असे जे प्रयत्न व्हायला पाहिजे होते ते झाल्याचं दिसत नाही आणि त्यामुळे हा मार्ग पूर्ण करण्याला आणि लोकल सेवा सुरू करण्याला अद्याप तरी अपयश आलं आहे. एखाद्या मतदारसंघातील फक्त रेल्वेच्या संदर्भात प्रश्न घेऊन अशा प्रकारचा सर्वे करण्याचा हा पहिलाच प्रयोग आहे आणि त्याला आपण सर्वांनी प्रतिसाद चांगल्या प्रकारे दिला. एकंदरीत कल्याण लोकसभा मतदारसंघातील रेल्वेचे अनेक महत्त्वाचे प्रश्न केंद्रात आणि राज्यात सत्ता असताना देखील गेल्या 10 वर्षात पाहिजे त्या प्रमाणात सुटू शकले नाहीत ही वस्तुस्थिती आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सर्वसामान्य प्रवाशांच्या नेमक्या समस्या काय आहेत त्या रेल्वे प्रशासनाला असो किंवा आपण निवडून दिलेल्या खासदारांना असो, समजलंच नाहीत का, असाच त्याचा अर्थ काढावा लागेल. धन्यवाद. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. कमेंट करायला विसरू नका. लाईक आणि शेअरसुद्धा करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या भागात इथेच थांबूया. धन्यवाद.